Maharastra Satyashodhak news, आम्ही सत्य दाखवतो.
मोठे वाघोदा येथे हिरक महोत्सवाचे उद्घाटन समारंभ. सविस्तर असे की, रावेर तालुक्यातील वाघोदा येथील श्री चक्रधर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित प्रकाश विद्यालय व ज्युनियर या संस्थेच्या हिरक महोत्सव विद्यालयाच्या भव्य प्रांगणात संस्थेचा हिरक महोत्सव उद्घाटन समारंभ मोठ्या दिमाखात पार पडला. उद्घाटन समारंभ प्रसंगी माजी प्राचार्य आदरणीय श्री निळकंठ गायकवाड साहेब, डाएट जळगाव, अध्यक्षस्थानी विराजमान होते, तर प्रमुख अतिथी म्हणून आदरणीय प्राचार्य डॉक्टर जे बी अंजने, प्राचार्य, सरदार वल्लभभाई पटेल महाविद्यालय ऐनपूर, माननीय अन्नपूर्णा सिंह मॅडम, सहाय्यक पोलीस अधीक्षक फैजपूर या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. तसेच श्री चक्रधर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय Shri P T Mahajan sir, chairman आदरणीय Shri P T Mahajan sir, chairman आदरणीय डी के महाजन साहेब, आदरणीय उप उपाध्यक्ष श्रावण महाजन, सचिव श्री किशोर पाटील, सहसचिव पी एल महाजन, सर्व सन्माननीय संचालक मंडळ, विद्यालयाचे प्राचार्य श्री व्ही एस महाजन सर, पर्यवेक्षक श्री आर पी बडगुजर सर व्यासपीठावर विराजमान होते. प्रथमतः हिरक महोत्सव उद्घाटन समारंभाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष आदरणीय श्री पी टी महाजन सर यांनी प्रास्ताविक केले. प्रास्ताविकात संस्थेची जडणघडणीच्या उभारणीचा दिव्य इतिहास सरांनी उलगडून सांगितला. समारंभाचे अध्यक्ष माजी प्राचार्य श्री नीलकंठ गायकवाड साहेब, प्रमुख अतिथी यांच्या शुभ हस्ते श्री चक्रधर स्वामी सरस्वती मातेचे प्रतिमा पूजन व हिरक महोत्सवाचे उद्घाटन समारंभाचे दीप प्रज्वलन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना माजी प्राचार्य नीलकंठ गायकवाड पुढे म्हणाले की, विद्यार्थी मित्रांनो, उंच स्वप्न पाहायला शिका. परिस्थितीपेक्षा मनस्थिती मजबूत करा. मनस्थिती मजबूत असली की यशाचे शिखर गाठणे सोपं जातं. दृष्टीपेक्षा दृष्टिकोन महत्त्वाचा आहे. जीवनात उबंटू तत्व स्वीकारा. एकमेकांच्या साथीने प्रगतीचा मार्ग सुखकर होतो. अभ्यासाची वेळ निश्चित करून स्क्रीनपासून शक्य झाल्यास दूर राहा. आपल्या परिसरातील उपेक्षित गरीब विद्यार्थी विद्यार्थिनींचे मायबाप व्हायला शिका, असं भावनिक आवाहन करून सर्व उपस्थितांना आपल्या अभ्यासपूर्ण वैचारिक भूमिकेतून अध्यक्षीय भाषणातून प्रबोधित केले. प्रसंगी प्राचार्य डॉक्टर जे बी अंजने यांनी संस्थेचा इतिहास व संस्थेच्या लोगोचा गहन अर्थ समजावून सांगितला. ग्रामीण भागातील शैक्षणिक संस्था या खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची ऊर्जा केंद्रे आहेत. विद्यार्थ्यांनी ग्रंथालय व ज्ञानी माणसाच्या सहवासात यायला शिका. ग्रंथासारखे ज्ञानगुरू दुसरे या जगात नाहीत. आज जगाची श्रीमंती पैशावर मोजली जात नाही, तर तुमच्या जवळ असलेल्या ज्ञानभांडारावरती मोजली जाते. ज्ञान मिळवणे हेच आपले अंतिम ध्येय असले पाहिजे. शिक्षणाशिवाय जीवन व्यर्थ आहे, असा मौलिक विचार सरांनी विद्यार्थ्यांना दिला. विद्यार्थ्यांचे कौतुक करून शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. माननीय अन्नपूर्णा सिंग मॅडम यांनी विद्यालयातील मुला मुलींना गुड टच आणि बॅड टच याविषयी अनमोल मार्गदर्शन करून विद्यार्थिनींना सजग होणे निर्भय होणे काळाची गरज आहे, म्हणून भयमुक्त वातावरणात शिक्षण घ्या असा मौलिक सल्ला दिला. या प्रसंगी एकोणीसशे पासष्ट पासून तर आज पावेतो विद्यालयातून दहावी बारावीच्या परीक्षेत प्रथम क्रमांक उत्तीर्ण झालेले सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी हेच आमच्या संस्थेचा विद्यालयाचे मानबिंदू मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेच्या उभारणीत प्रगतीत सिंहाचा वाटा असलेले माजी मुख्याध्यापक, माजी पर्यवेक्षक, माजी शिक्षक बंधू भगिनी व कर्मचारी वर्ग या प्रसंगी उपस्थित होते. तसेच संस्थेचे सन्माननीय सभासद सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी आलेल्या सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी व मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक बंधू भगिनी व कर्मचारी यांचा सत्कार सन्मान व्यासपीठावरील कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी प्राचार्य निळकंठ गायकवाड साहेब, प्रमुख अतिथी प्राचार्य जी बी अंजने सर व सर्व संस्थेचे पदाधिकारी यांच्या शुभ हस्ते विद्यालयाची यशोगाथा माहिती पुस्तिकेचे प्रकाशन करून पुष्पगुच्छ व पुस्तिका भेट देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाच्या सुरुवातीला ईशस्तवन प्रकाश विद्यालय गीतमंच व श्री विनोद बारे सर, अमित सर यांनी सादर केले. Welcome song म्हणून इयत्ता सहावीच्या विद्यार्थिनींनी स्वागत नृत्य सादर केले. तसेच हिरक महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी आनंदाचा उत्साहाचा ठेवा म्हणून उधळीत शतकिरणा हे आनंददायी कृतीयुक्त गीत विद्यार्थी विद्यार्थिनींनी एक सूर एक ताल एक कृतीत सादरीकरण केले. तसेच कार्यक्रमाप्रसंगी विद्यालयातील विद्यार्थिनी व सर्व शिक्षिका भगिनी यांच्या मार्गदर्शनातून विज्ञान विषयावर आधारित रांगोळी प्रदर्शन आयोजित करण्यात आले. त्या रांगोळी प्रदर्शनाचे उद्घाटन माननीय अन्नपूर्णा सिंह मॅडम यांच्या शुभहस्ते करण्यात आले. हिरक महोत्सव उद्घाटन सोहळ्याचे सूत्रसंचालन Shri Vaibhav Chaudhari sir, Shri J R Patil sir यांनी केले, तर आभार संस्थेचे सहसचिव आदरणीय Shri P L Mahajan sir यांनी मानले. कार्यक्रमाचे यशस्वीसाठी प्रकाश विद्यालयाचे मुख्याध्यापक Shri Mahajan sir, Shri R P Badgujar sir यांच्या मार्गदर्शनात सर्व शिक्षक बंधू भगिनी व कर्मचारी वर्ग यांनी परिश्रम घेतले.
Maharastra Satyashodhak news, आम्ही सत्य दाखवतो.